आईचा घोरे रोहित काय काय झालं?
ए, काय झालं काय? शिव्या काय घालतोयस तू?
शिव्या कधी दिल्या?
अरे, आता शिवी नाही दिलीस तू?
दिली का? <laughs> काय माहितीये का, त्या बोलण्यामध्ये ना असा राग आला की येतात ग शिव्या.
हं, हं. तुम तुमचं काय आहे ना, कुठची चांगली गोष्ट सांगायची असली तरी त्या वाक्यात शिवी घालूनच सांगायचं.
माहितीये का तुला
कुठचं काय वाईट झालं, कुठचं काय दुःखाची गोष्ट झाली, कुठची काही रागाची गोष्ट झाली, काहीही असो, पहिली तुमची शिवी आली पाहिजे, मग तुमचं वाक्य येतं. काय समजत नाही.
काय माहितीये का, तू ल- एक लक्षात घे. काय माहितीये का की एखादी गोष्ट जेव्हा सांगतो ना तेव्हा त्या सांगण्याची इंटेन्सिटी वाढवायची असेल, त्याचा इम्पॅक्ट बरोबर समोरच्या माणसाच्या चेहऱ्यावर बघायचा असेल की आपल्या सांगायचा, तर त्याच्यासाठी शिवी हे अतिशय जरुरी आहे.
हं.
आता तुला मी सांगतो, आता रोहित आऊट झाला ते डोकं फिरलं माझं, ते दिली आहे पटकन शिवी.
हां.
पण त्या वर्ल्ड कपच्या मॅचमध्ये पाकिस्तानच्या त्या हॅरिस रौफला विराटनी कुदक कुदक कुदकला.
हं,
आता साधं तुमच्या शब्दात सांगितलं असतं तर त्या पाकिस्तानच्या त्या हॅरिस रौफला विराटने काय मारलं रे, हा, पण त्या मारण्यात ती इंटेन्सिटी दिसली नाही ना.
हं.
तर आम्ही कसं सांगतो, त्या विराटने त्या हॅरिस रौफला काय मारला रे तिच्या आईला, त्याची अशी अगदी आ हा हा, म्हणजे त्या माणसाला समजतं की खरोखर जामच मारलेलं दिसतंय, थोडकं थोडकं नाही मारलेलं.
वा वा.
ही इंटेन्सिटी जी आहे ना ती सांगण्यातली येण्यासाठी शिव्या जरुरी आहे.
हं, हं.
शिवी द्यायला पाहिजे, म्हणजे स्वच्छ होतं मन, हलकं होतं अगदी.
हां. हो हो.
वा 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 वा.
पण ऐकणाऱ्याचे कान काय कसे होणार? एक तर तुम्ही आई आणि बहीण ह्या दोघींना तर सोडलेलंच नाही, त्यांच्याशिवाय तुमच्याकडे शिव्याच नाहीत का? घाला ना एकदा वडिलांना घेऊन, भावाला घेऊन, सारखं आपलं आई आणि बहीण ह्यांच्यावरनच शिव्या.
नाही नाही, हे तुझं मात्र पटतं, सारखं आई आणि बहिणीवरून शिव्या देऊ नयेत. पण काय करणार, या शिव्या मी थोडीच बनवल्या आहेत, ज्या बनवल्या आहेत त्यांच्यात मी पूर्वापार वापरत आलेलो आहे.
हं.
त्यामुळे पण आणि तुला सांगतो, शिव्यांमध्ये सुद्धा ना एक व्याकरण असतं. व्याकरण माहिती आहे का तुला? व्याकरण, मराठीतलं व्याकरण <laughs> असतं.
ते कसलं आलं शिव्यांमध्ये व्याकरण? काही आपलं बोलत असत.
अगं माहिती आहे का, एखाद्या वाक्याला जोर येण्यासाठी, एखाद्या वाक्याला जोर येण्यासाठी म्हणजे क्रियापदाला जोर येण्यासाठी कर्त्याने द्यायचं. जाऊ दे, कर्म असतं माझं, काय सांगणार तुला. पण शिव्याची एक वेगळीच लज्जत आहे ती, ती काय जाऊ दे.
हो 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 हो. पण त्याचा परिणाम तुमच्या नातवंडांवरती होतो ना.
अरे हो.
तुम्ही घरात शिव्या घालणार, गाडी चालवताना गाडीत शिव्या घालणार, काय त्यांना पण मजा वाटेल की तुम्ही म्हणता ते काय क्रियापद आणि कर्म आणि ते असं जोरात घ्यायला त्यांनाही मजाच वाटणार आहे.
हम्म, हम्म. <laughs> हो.
तेही प्रत्येक वाक्यात शिव्या घालायला लागतील. मग तुम्ही लहान मुलांना ओरडाल, तुमच्यासारख्या मोठ्यांना काय करायचं आम्ही?
हम्म.
पण आता काय करू, म्हणजे शिव्या माझ्या थांबतील, पण शिव्या ह्या प्रत्येक माणसाने थोड्या थोड्या द्यायलाच पाहिजे.
हो.
सारख्या सारख्या नाही घरात. आता काय असतं ते शिव्या या फोर्समध्ये येतात. आता बाजूला बायको आहे का बहीण आहे का आई आहे की अजून मुलं आहेत का नातवंड आहेत, त्याला शिवी ती अशी सटाक्कन येते, सटाक्कन ती दे असे देण्यासाठी विचार करावा लागत नाही. खडाक. आता रोहित आउट झाला, रोहित आउट झाल्या तर क्या झालं की नाही ते
तुम्ही सुधारणार नाहीत कधीच. तुम्हाला सांगण्यात काय अर्थ नाही आहे.
बरोबर आहे. ही हिचं थोडं बरोबर आहे, हिचं थोडं माझं बरोबर आहे. हिचं थोडं बरोबर आहे म्हणजे काय की शिव्या मुलांसमोर वगैरे असं घरात चार लोकांमुळे देऊ नयेत, बरोबर आहे. आणि माझं म्हणणं आहे की शिव्या या द्यायलाच पाहिजे. म्हणजे कसं आपल्या म्हणण्याला फोर्स येतो आणि बरं वाटतं की हां मी जे म्हणालो ते समोरच्यापर्यंत पोचलंय, म्हणून शिव्या द्या, रेग्युलर द्या, पण जरा सांभाळून आणि आजूबाजूला बघून, आणि अगदी अर्वाच्य नको पण <laughs>
नाही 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 द्या शिव्या, फक्त आता जरा बा आई आणि बहिणीला वगळून द्या, त्यांच्या नावाने नका शिव्या घ्या. हां, बघा ना, जमलं तर वडिलांच्या आणि भावाच्या नावाने नवीन सुचतात का? हां, आईलाच का मध्ये आणता, बहिणीलाच का मध्ये आणताय?
रिसर्च बरोबर आहे.
त्याच्यावर माझा फार मोठा आक्षेप आहे.
नाही, मान्य मान्य. ह्या आता ह्या शिव्या आई आणि बहिणीवरून द्यायच्या नाहीत, पण वडिलांवरून किंवा काकांवरून किंवा भावावरून शिव्या देण्यासाठी आता मला ना थोडा रिसर्च करावा लागेल. रिसर्च काय म्हणते?
नाही, देऊच नका.
<laughs>
भो भा चू ह्या द्या, चला ठीक आहे.
Okay done. तुम्ही पण शिव्या द्या, विचारून द्या, सेन्सॉर करून घ्या, ह्या शिव्या चालतील का, मग त्या वापरा.
हं.
<laughs> हिचं पटतंय मला, शिव्या जरा जपून द्यायला पाहिजे. पण काय माहिती आहे काय, एकदा राग वगैरे आला की कुठलं असं एक्साइटमेंट आलं तर की जी सटक्कन शिवी येते ना, त्याच्यात जी मजा आहे ना ती नाही हो कशाला.
हं. राहू दे तुझं. नमस्कार.
नमस्कार.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल
तर लाईक करा, सबस्क्राईब करा, हां, आणि तुमच्या मित्रांना तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये हा फॉरवर्ड करा.
शेअर करा आणि कॉमेंट्स करा.
म्हणजे काय होईल की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही पोहोचू. आणि हो, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. धन्यवाद. Cafe laughter.
Cafe laughter.